नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल DSP Edutech यामध्ये. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत वर्धा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, आर्वी, देवळी आणि हिंगणघाट हे चार विधानसभा मतदारसंघ येतात. हे चारही विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभेचा भाग आहेत. या जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे वर्धा. 2019ला भाजपच्या डॉक्टर पंकज भोयर यांनी काँग्रेसच्या शेखर शेंडे यांचा 7933 मतांनी पराभव करून दुसऱ्यांदा निवडून आले. या निवडणुकीचा विचार करता भारतीय जनता पार्टीने पंकज भोयर यांना परत मैदानात उतरवले. काँग्रेसकडून शेखर शेंडे यांना परत उमेदवारी देण्यात आली. 2019 प्रमाणेच येथे पंकज भोयर विरुद्ध शेखर शेंडे अशी लढाई होणार आहे. बहुजन समाजवादी पार्टीकडून विशाल रामटेके यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या ठिकाणी भाजप आणि काँग्रेसमध्ये सरळ सरळ लढत होणार आहे. या ठिकाणचा दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे आर्वी. 2019ला भाजपच्या दादाराव केचे यांनी सरळ सरळ लढतीमध्ये काँग्रेसच्या अमर काळे यांचा 12,467 मतांनी पराभव केला. उमेदवारांचा विचार करता भारतीय जनता पार्टीकडून सुमित वानखेडे, Sharad Pawar गटाकडून मयुरा काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर अमर काळे हे खासदार झाल्याने Sharad Pawar गटाकडून नवीन उमेदवार या ठिकाणी उतरवण्यात आला. वंचितकडून मारुती उईके हे रणांगणात आहेत. या मतदारसंघामध्ये भाजपने दादाराव केचे यांच्याऐवजी सुमित वानखेडे आणि Sharad Pawar गटाने अमर काळे यांच्याऐवजी मयुरा काळे यांना उमेदवारी दिल्याने या मतदारसंघामध्ये नवीन आमदार निवडून येणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे हिंगणघाट. 2019ला भाजपच्या समीर कुणावार यांनी राष्ट्रवादीच्या राजू तिमांडे यांचा तब्बल 50,455 मतांनी पराभव करून सलग दुसऱ्यांदा या ठिकाणी निवडून आले. उमेदवारांचा विचार करता भारतीय जनता पार्टीने समीर कुणावार यांना परत मैदानात उतरवले, तर Sharad Pawar गटाकडून अतुल वांदिले या ठिकाणी मैदानात आहेत. तर राष्ट्रवादीच्या राजू तिमांडे यांनी बंड करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. वंचितकडून अश्विन तावाडे मैदानात आहेत. या मतदारसंघामध्ये समीर कुणावार हे सलग तिसऱ्यांदा निवडून येत हॅट्रिक करतात की अतुल वांदिले या ठिकाणी बाजी पलटवतात, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चौथा मतदारसंघ आहे देवळी. 2019ला काँग्रेसच्या रणजीत कांबळे यांनी तिरंगी लढतीमध्ये अपक्ष राजेश बकाने यांचा तब्बल 35,804 मतांनी पराभव केला. तर शिवसेनेच्या उमेदवाराने या ठिकाणी 30,000हून अधिक मते घेतली होती.
2024च्या निवडणुकीच्या उमेदवारीचा विचार करता काँग्रेसने रणजीत कांबळे यांना परत तिकीट दिले, तर 2019ला अपक्ष असलेले राजेश बकाने यांना भाजपने मैदानात उतरवले. वंचितकडून कुंदन जांभूळकर या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात आहे. 2019 प्रमाणेच रणजीत कांबळे विरुद्ध राजेश बकाने यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. तर देवळीचे मतदार या ठिकाणी रणजीत कांबळे यांना कौल देतात की राजेश बकाने की वंचित या ठिकाणी गेम चेंजर फॅक्टर ठरेल हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सर्व विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडीच्या अमर काळे यांनी मोठा मताधिक्य मिळवलं होतं आणि ते खासदारपदी निवडूनही आले. या ठिकाणी महायुतीकडून चारच्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने उमेदवार उतरवले, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या ठिकाणी कोणतीही जागा लढवत नाहीये. महाविकास आघाडीचा विचार करता या ठिकाणी काँग्रेस 2 आणि Sharad Pawar गट 2 जागांवरती निवडणूक लढवत आहे, तर उद्धव ठाकरे गट या ठिकाणी कोणत्याही जागेवरती निवडणूक लढवत नाही. तर मित्रांनो, हे होतं वर्धा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा थोडक्यात आढावा. या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार म्हणून निवडून येईल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.